ईशान्य भारतात अनेक राज्यात मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात पूरस्थिती आहे. आसाम, मणिपूरसह अनेक राज्यात लाखो लोकांना पुराचा फटका बसलाय. विविध ठिकाणी झालेल्या भूस्खलनात आतापर्यंत 23 जणांचा मृत्यू झाला. गेल्या 24 तासात 6 जणांचा बळी गेलाय. पावसामुळे ब्रह्मपुत्रा नदीला महापूर आलाय. मणिपूर, मेघालय, आसाम, त्रिपुरा या सर्वच राज्यांना पावसाचा आणि पुराचा फटका बसलाय. आसामला सर्वाधिक फटका बसलाय. होजाई, कार्बी आंगलांग पूर्व, त्यानंतर कार्बी आगलांग पश्चिम, गोलाघाट, करीमगंज, हैलाकांडी आणि कच्छार या जिल्ह्यात पुराचा मोठा फटका बसलाय. राजधानी गुवाहाटीतही पुराचं पाणी शिरलंय. 716 गावातल्या 3292 हेक्टर जमिनीवरील पिकं पुरामुळे नष्ट झाली आहेत. जम्मू काश्मीरच्या राजौरी जिल्ह्यात ढगफुटी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. बेहरोड गावात सर्वाधिक नुकसान झालंय. सर्वत्र जलमय स्थिती आहे. पाण्याचा वेग एवढा होता की लोकांना सुरक्षित ठिकाणी जाण्याची संधीही मिळाली नाही. अनेक ठिकाणी घरं पडली. 10 जनावरं या पाण्यात वाहून गेली आहेत. गावातल्या लोकांनी एकमेकांची मदत करून थोडक्यात जीव वाचवला. राजस्थानच्या रणथंभोर अभयारण्यात 2 वाघांची झुंज सुरू असतानाचा व्हिडिओ समोर आलाय. वाघ आणि वाघिणीत झालेल्या तुंबळ युद्धाची ही थरारक दृश्य कॅमेऱ्यात कैद करण्यात आली आहेत. राजस्थानमधल्या रणथंभोरमधली ही दृश्य आहेत. वाघ आणि वाघिणीमध्ये तुंबळ युद्ध झालं त्याची ही दृश्य कॅमेऱ्यात कैद करण्यात आली आहेत. आता पाहूयात राज्यातल्या बातम्या झटपट. गोव्यात रविवारी बागा इथे तामिळनाडूतील पर्यटक समुद्रात बुडाला. याची चित्रफीत एका पर्यटकानं मोबाईलवर टिपली. एका दगडावर 2 तरुण आणि तरुणी बसली असताना मोठी लाट आली आणि हे तिघेही जण दगडावरून खाली आले. त्यातला एक तरुण हा मोठ्या लाटेबरोबर वाहून गेल्याचं दृश्यात दिसतंय. ही चित्रफीत कळंगूटचे पोलीस निरीक्षक जीवबा दळवी यांनी उपलब्ध करून दिली आहे. नालासोपाऱ्यातल्या एकाच सोसायटीत राहणाऱ्या 4 मुलांचा केळवा बीचवर बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. नालासोपारा पूर्व इथल्या संतोष भुवन वलईपाडा परिसरात संत ज्ञानेश्वर नगरमधल्या ओम माता रुक्मिणी सोसायटीत ही मुलं राहायची. सोसायटीतली 7 मुलं रविवारी पिकनिकसाठी केळवा बीचवर गेली होती. दुपारी 2:30च्या सुमाराला त्यांच्यापैकी 4 जणांचा बुडून मृत्यू झाला. एकाच सोसायटीतली 4 जणांचा मृत्यू झाल्यामुळे सोसायटीवर शोककळा पसरली. मृत दीपक चलवाडी याला वडील नाहीत, आई आजारी असते. घरातील दीपक हा एकटाच कमावता होता. त्याला एक मोठी बहीणही आहे.
तर दीपेश पेडणेकर हा आई-वडिलांना एकुलता एक मुलगा होता. आई-वडील नोकरी करतात. क्षितिज नाईक हा नालासोपाऱ्यात आजी आजोबांकडे राहायचा. तर तुषार चिपटे हाही एकुलता एक मुलगा. त्याचे वडील आजारी असतात, आई कामाला जाते, त्यालाही एक मोठी बहीण आहे. तो दहावीत होता. ही चारही मुलं गरीब कुटुंबातली. या दुर्घटनेमुळे या मुलांच्या घरातील आधारच हरपलाय. भंडारा शासकीय स्विमिंग पूलमध्ये तौफीर कय्यूम शेख या 11 वर्षाचा मुलाचा बुडून मृत्यू झाला. कालपासून तो बेपत्ता होता. काल रविवार असल्यामुळे स्विमिंग पूल बंद होता, त्यामुळे आज सकाळी त्याचा मृतदेह आढळला. स्विमिंग पूल बंद असूनही आतमध्ये मुलगा कसा गेला, त्याच्यासोबत अजून कोणी होतं का, ही हत्या आहे की दुर्घटना, याचा आता पोलीस तपास करतायत. रत्नागिरीमध्ये सकाळपासून रिमझिम पावसानं हजेरी लावली आहे. गेल्या काही दिवसांपासून कोकणातून पाऊस गायब झाला होता. मात्र आठवडाभराच्या विश्रांतीनंतर पुन्हा रत्नागिरीमध्ये पावसानं हजेरी लावली आहे. कोसळणाऱ्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून शेतकरी मात्र या पावसामुळे चांगलाच खुश आहे. कोकणात मान्सून दाखल झाल्याची घोषणा हवामान खात्यानं केली. त्यानंतर 2 दिवस कोकणात दमदार पावसानं हजेरी देखील लावली. मात्र त्यानंतर पावसानं आठवडाभर दडी मारली होती. आता मात्र कोकणातील बहुतांश भागात रिमझिम पाऊस पडत असून या पावसामुळे रखडलेली शेतीची कामं आता मार्गी लागतील. गेले 6 दिवस दडी मारून बसलेला पाऊस रायगडमध्ये दुपारनंतर जोरदार बरसला. दक्षिण रायगडमधल्या महाड, पोलादपूर, माणगाव, श्रीवर्धन, रोहा या ठिकाणी पावसाचं दमदार पुनरागमन झालं. तर अलिबाग, मुरुड, पेण, खोपोली, कर्जत भागातही चांगल्या सरी कोसळल्या. या पावसामुळे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. तर गेल्या 15 दिवसांपासून जळगाव जिल्ह्यात दडी मारलेल्या पावसानं रविवारी तुरळक हजेरी लावली. अमळनेर तालुक्यातल्या मंगरुळ, लोंढवे यासह काही गावांमध्ये दुपारी अचानक काही मिनिटं पावसाच्या तुरळक सरी बरसल्या. दडी मारलेला पाऊस परतला असला तरी शेतकऱ्यांना जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. हलक्या सरी बरसल्यामुळे आता चांगला पाऊस कधी येईल याची ओढ शेतकऱ्यांना लागली आहे. शेतकऱ्यांना पीक कर्ज न देणाऱ्या राष्ट्रीय तसंच इतर बँकांवर प्रसंगी गुन्हे दाखल होतील असा इशारा अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिलाय. राज्याच्या अनेक जिल्ह्यातून शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यास बँका टाळाटाळ करतायत. त्यात विशेषतः राष्ट्रीयकृत बँकांचा समावेश आहे. याकडे लातूरमध्ये कार्यक्रमासाठी आलेल्या सुधीर मुनगंटीवारांचं माध्यमांनी लक्ष वेधलं. त्यावेळी त्यांनी पीक कर्ज न देणाऱ्या बँकांवर गुन्हे दाखल करण्याचा इशारा दिला. लेटरहेडचा चुकीचा वापर करून काम केल्याचा आरोप असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राहुल नार्वेकर यांची पोलीस चौकशी करण्याचे आदेश मुंबई जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. आमदार राहुल नार्वेकर, त्यांच्या वहिनी नगरसेविका हर्षिता नार्वेकर आणि भाऊ मकरंद नार्वेकर यांनी आपल्या पदाचा गैरवापर केल्याची तक्रार करण्यात आली. लेटरहेडवर खोट्या सह्या करून कामं करून घेतल्याचा ठपका ठेवण्यात आलाय.
सामाजिक कार्यकर्ते संतोष पवार यांनी या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली होती. लेटरहेडवरील सह्यांची पडताळणी करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. राहुल नार्वेकर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार आहेत, तर त्यांची वहिनी हर्षिता या वॉर्ड क्रमांक 226च्या नगरसेविका आहेत, तर भाऊ मकरंद नार्वेकर वॉर्ड 227चे नगरसेवक आहेत. रॉयल आणि ट्विंकल स्टारचा संचालक ओमप्रकाश गोयंकावर आता MPDA अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुणे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्या 3500 कोटी रुपयांच्या 96 मालमत्ता जप्त करण्याची कारवाई नाशिक ग्रामीण पोलिसांनी सुरू केली आहे. 4 जणांच्या तक्रारीवरून गेल्या महिन्यात 19 मे रोजी नाशिक ग्रामीण पोलिसांनी मुंबईतून संचालकाला अटक केली होती. या कारवाईनंतर गोयंका विरोधात राज्यातील 4000हून अधिक तक्रारी नाशिकला दाखल झाल्या. हॉलिडे रिसॉर्टसाठी डिपॉझिट्स घेऊन 18 लाख ठेवीदारांची 7.5 कोटींची फसवणूक झाली असल्याचा अंदाज आहे. गौरी लंकेश हत्या प्रकरणातील प्रमुख संशयित आरोपी परशुराम वाघमारेला ताब्यात घेण्यासाठी महाराष्ट्र एसआयटीचं पथक बंगळुरूला रवाना होणार आहे. मात्र कर्नाटक एसआयटी या प्रकरणाचा कसून तपास करत असल्यानं वाघमारेचा ताबा महाराष्ट्र एसआयटीला मिळेल का याबाबत शंका व्यक्त केली जाते. गोविंदराव पानसरे, MM कलबुर्गी आणि गौरी लंकेश यांच्या हत्या प्रकरणाच्या तपासात परशुराम वाघमारे आणि इतरांच्या अटकेमुळे महाराष्ट्र कनेक्शन उघडकीस आले. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आणि मध्य प्रदेश या चारही राज्यात या हत्येची पाळंमुळं असल्याचं बोललं जात आहे. शिवाय लंकेश, पानसरे, कलबुर्गी आणि दाभोलकर यांच्या हत्येचं मूळ एकच असल्याचं समोर येतंय. पत्नीच्या बाळंतपणासाठी सासरी आलेल्या जावयानं किरकोळ भांडणातून सासऱ्याच्याच नाकाचा चावा घेत लचका तोडलाय. लातूर जिल्ह्यातल्या औसा इथे हा धक्कादायक प्रकार घडलाय. संतोष यादव असं या बहादर जावयाचं नाव असून तो मूळचा उस्मानाबाद जिल्ह्यातल्या शिराढोण इथला रहिवासी आहे. नुकताच अधिक मास अर्थात धोंड्याचा महिना संपला. धोंड्याच्या महिन्यात जावयाचा मोठा मानसन्मान सासरच्या मंडळी करत असतात. मात्र हा धोंड्याचा महिना संपतो न संपतो तोच औसामध्ये ही धक्कादायक घटना घडली. नुकताच धोंडे जेवणाचा पाहुणचार घेऊन गेलेला संतोष आपली पत्नी रेखा बाळंतीण झाल्यामुळे बाळ पाहण्यासाठी आला होता. मात्र काही वादामुळे तो पत्नीला मारहाण करू लागला. त्यामुळे सासरे नागनाथ शिंदे यांनी मध्यस्थी केली. मात्र सासऱ्यांनी मध्यस्थी केल्याचं पाहता संतोषनं चक्क सासरे नागनाथ यांच्या नाकाच्या शेंड्याचा चावा घेत लचका तोडला. यानंतर सासरच्या मंडळींनी संतोष यादवची धुलाई केली. या प्रकरणी जावयावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. रामायणात लक्ष्मणानं शूर्पणखेचं नाक कापल्याचं साऱ्यांनीच ऐकलंय. मात्र 21व्या शतकातील संतोष यादव या 72 जावयानं चावा घेऊन सासऱ्याच्या नाकाचा लचका तोडल्यानं त्याची पंचक्रोशीत जोरदार चर्चा सुरू आहे. पूर्व द्रुतगती मार्गावर कुर्ला इथे दोन गाड्यांची टक्कर होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात एकाचा मृत्यू झाला तर तिघे जखमी झालेत. पोलीस खात्यात काम करणाऱ्या रमेश चव्हाण यांचा अपघातात मृत्यू झाला. सायनहून कुर्ल्याकडे येताना ट्रकनं चव्हाण यांच्या गाडीला मागून धडक दिली. त्यामुळे त्यांची गाडी विरुद्ध दिशेच्या लेनमध्ये घुसून समोरून येणाऱ्या वॅगनार या गाडीवर आदळली. ही टक्कर एवढी जोरदार होती की दोन्ही गाड्यांचा चक्काचूर झाला.
मालाड रेल्वे स्थानकात एका व्यक्तीनं गाडीखाली उडी घेऊन आत्महत्या केली. त्याचा सीसीटीव्ही व्हिडिओ उघड झालाय. 12 जूनला मालाडच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर ही दुर्घटना घडली. फलाटावर फिरत असलेल्या एका व्यक्तीनं गाडीसमोर उडी घेतली. देशातल्या मालवाहतूकदारांनी आजपासून संप पुकारलाय. इंधनातली दरवाढ, टोल दर या कारणांमुळे संपाची हाक देण्यात आली आहे. या संपात देशातले 90 लाख ट्रक चालक सहभागी होणार आहेत. या संपातून अत्यावश्यक वाहतूक सेवा वगळण्यात येणार आहे. गेल्या 3 महिन्यांमध्ये डिझेलच्या किमतीमध्ये 17 रुपयांनी वाढ झाली आहे. थर्ड पार्टी विमा दरातल्या वाढीसह टोलचाही भार सोसावा लागत असल्यानं मालवाहतूकदार नाराज आहेत. त्यामुळे वाहतूकदारांच्या देशव्यापी संघटनेनं संप पुकारलाय. जीवनावश्यक वस्तूंना यातून वगळण्यात आलं असलं तरी बंदरांच्या ठिकाणी या संपाचा फटका बसणार आहे. शिर्डीच्या साई मंदिर परिसरात उदी देणाऱ्या काउंटरजवळ 2 लाखाचे सोन्याचे दागिने असलेली बॅग सापडली. साईबाबा संस्थान कर्मचाऱ्यांच्या प्रामाणिकपणामुळे चेन्नई इथल्या कौशिक दाम्पत्याला ती बॅग परत करण्यात आली. संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमाराला मंदिर परिसरातील उदी काउंटरजवळ साई मंदिरातील कर्मचारी रवी नेवासकर यांना बेवारस पडलेली बॅग दिसली. त्यांनी सदर बॅग उचलून प्रामाणिकपणे मंदिर सुरक्षा प्रमुख यांच्याकडे सुपूर्द केली. त्यानंतर मंदिर प्रशासनाच्या वतीनं अनाउन्समेंट करण्यात आली. यावेळी चेन्नई इथले साईभक्त राजन कौशिक यांनी आपल्या पत्नीची बॅग हरवली असल्याचं लक्षात येताच सुरक्षा रक्षक कार्यालयात धाव घेतली. सुरक्षा अधिकारी मधुकर गंगावणे यांनी सदर बॅगेत काय होतं याची शहानिशा केल्यानंतर त्या बॅगमध्ये 40 ग्रॅम सोन्याचे दागिने असल्याचं कौशिक दाम्पत्यानं सांगितलं. त्यात सोन्याच्या बांगड्या, कानातले आणि गळ्यात मंगळसूत्र असा 1,90,000 रुपयांचा ऐवज सदर बॅगेत होता. बॅग कौशिक या दाम्पत्याची असल्याचं खात्री झाल्यानंतर त्यांना बॅग सुखरूप परत करण्यात आली. यावेळी राजन कौशिक यांनी संस्थांचे आभार मानले.
सदरचे भक्त हे आमची पर्स हरवली आहे म्हणून ते संरक्षण विभागामध्ये आले. संरक्षण विभागामध्ये आल्यानंतर त्यांना सदरची पर्स न दाखवता तुमची पर्स कशी होती, त्या पर्समध्ये काय काय आहे अशा बाबतची त्यांना आम्ही विचारून खात्री केली. तर त्याची त्यांनी सविस्तर माहिती दिल्याने खात्री झाल्यावर सदरच्या भक्तांना त्यांचे पर्स व त्यांचे दागिने हे परत करण्यात आलेले आहे.
एक ब्रेक घेतोय, पाहत रहा Zee 24 तास.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.